शेतकऱ्यांच्या पोरी, आम्ही शेतकऱ्यांच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. हाती चित्रगुप्ताची लेखणी घेऊन बसलेले गवताच्या काडीला सुद्धा भाव देऊन शेतकऱ्याचं राज्य निर्माण केलं. पण आत्ताचा शेतकरी तसा आहे का? महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेते तासन तास महत्व नसलेल्या गोष्टींना ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवणारे इलेक्ट्रॉनिक मीडियाना जरा फिरवा तुमची कॅमेरे. उसाच्या पाचाटात हाडं गाळणाऱ्या आया बहिणीकडे दाखवा या जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि दाखवा त्यांचं सुटलेलं राशन. शेतकऱ्याचं शेतातलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा, लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, विहिरीचा तळ दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा आणि कर्जाच्या बोजानं पडलेला पाठीवरचा वळ दाखवा आणि दाखवा शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेलं मातीमोल भाव. आणि मग आणि मग हा देश कृषी प्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. शेतकऱ्याला बळीराजा म्हणतात, पण खरंच माझा शेतकरी आज राजा आहे का? भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्षे झाली तरी बळीराजाचा बळी आजही जातोय. आत्महत्येचा प्रश्न गाजतोय, फक्त विधानसभेतच यावर काही उपाय मिळत नाही. जो तो राज्यकर्ता आपल्या राजकीय फायद्यासाठी शेतकऱ्याचा वापर करून घेतोय. म्हणूनच म्हणावेसे वाटते, देशासाठी तोच आज लाचार झाला, सत्तेसाठी लढणे हाच त्याचा आजार झाला. देशद्रोही असतील सारे, देशभक्त घडत नाही. लाखो रावण तयार झाले, राम मात्र मिळत नाही. सत्ता आणि खुर्ची हाच यांचा धर्म आहे. गोरगरिबांना लुबाडणे हाच यांचा कर्म आहे. सत्तेवरचा जीव यांचा रयतेवरी जडत नाही. लाखो रावण तयार झाले, राम मात्र मिळत नाही. एक वचनी एक पत्नी एक बाणी रामाने रयतेच्या सुखासाठी आज राज्य केले. आज मात्र आम्ही प्रश्नांकित आहोत, राज्य रयतेचे की लेकी बाळा सुनांचे? काळ्या आईच्या कुशीतून हिरवळ फुलणारा शेतकरी आज उपाशी आहे. स्वतः फाटके तुटके कपडे घालून जगाला वस्त्र पुरवतो, पण स्वतःच्या पोराबाळाला मात्र उघड्यावर जगवतो. किती विचित्र परिस्थिती आहे पहा. दारू सिगारेट विना माणूस जगू शकतो, पण दारू सिगारेट विकणारे आज करोडपती आहेत. मोबाईल विना माणूस जगू शकतो, पण मोबाईल विकणारे आज करोडपती आहेत. अन्ना वाचून माणूस जगूच शकत नाही, तरी या कृषी प्रधान म्हणवणाऱ्या या देशात शेतकरी मात्र मरण यातना सहन करतोय. किती गहन प्रश्न आहे मित्रांनो, जरा विचार करा या गोष्टीचा. शेतकऱ्यावर ही वेळ का आली? याला आपण सर्वजण जबाबदार आहोत. आपण मेडिकल मधून औषध आणताना त्याचा भाव ठरवतो का?
दुकानातून चैनीच्या वस्तू घेताना त्याचा भाव ठरवतो का? मग माझ्या शेतकऱ्याचा वस्तू घेताना काय एवढी आटापिटा? पाच रुपयाची पेंडी घेतानाही एवढी घासाघीस. जर असे असेल तर शेतकरी कसा जगेल? लक्षात ठेवा मित्रांनो, शेतकरी जगला तरच आपण जगणार आहोत. एकोणीसशे अठरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या पुस्तकात लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेती क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा विकास होणार नाही. मागच्या लॉकडाऊन मध्ये जग सारा बंद असताना घरी बसलेल्या सर्वसामान्य जनतेच्या दारापर्यंत पोहोचून त्यांना पोसण्याचं काम कोणी केलं असेल ना, तर तो माझा बळीराजा आहे. आणि म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. सर्वांना सकस आहार मिळावा यासाठी राबणारा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. पण राजकारणाचा कुकर आणि त्यात शिजणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खिचडीमुळे शेतकऱ्याचं पोट आजपर्यंत कधीच भरलं नाही, हे क्लिअर आहे. शेतकऱ्याच्या पोरांना वावर आहे तर पावर आहे असं म्हणत हिंडण्यापेक्षा आहे त्या वावरामध्ये पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार केला पाहिजे. शेवटी जाताना आणि व्यासपीठाची रजा घेताना मी एवढेच म्हणू इच्छिते, गंगा की कसम यमुना की कसम, एक ताना बाना बदलेगा, जोश में अगर होश हो तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो कुछ हम बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले. जय जवान जय किसान. धन्यवाद.